राजीनामा द्या राजीनामा द्या शिक्षण अधिकारी राजीनामा द्या राजीनामा द्या शिक्षण राजीनामा द्या कि घेणाऱ्या शिक्षण अधिकाऱ्याचा मनमानी कारभार झाल मनवाणी कारभार झाला अधिकाऱ्यांचं करायचं काय खाली शिक्षण अधिकारी तुम्ही काम करतो राजीनामा द्या

विद्यार्थ्याचा सहली दरम्यान झालेल्या मृत्यू प्रकरणी महाराष्ट्र स्वराज्य पक्ष आक्रमक स्वराज्य पक्षातर्फे नवी मुंबई मनपा मुख्यालयाबाहेर आंदोलन करण्यात आले शिक्षण अधिकाऱ्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारत हे आंदोलन करण्यात आले टेंडर न काढता नियमांना बगल दे सहल काढून या अधिकाऱ्यांनी पर्सेंटेजच्या पैशासाठी विद्यार्थ्यांची हत्या केल्याचा आरोप यावेळी स्वराज्य पक्षाचे राज्य उपाध्यक्ष अंकुश कदम यांनी आरोप केला आहे अक्षरशः महाराष्ट्रातलं प्रशासनातलं दुसरं बीड कुठलं असेल तर नवी मुंबई महानगरपालिका आहे या महानगरपालिकेमध्ये असे अधिकाऱ्यांमधले आका बसलेले आहेत आणि ते आका काल एक जी दुर्घटना घडलेली आहे ती खरी हत्या आहे ज्या प्रशासनाने एक करोडच्या वरती कुठलंही निवेदन न काढता त्या ठिकाणी ज्या सहलीवरती खर्च करायचा असतो तर त्या प्रक प्रकरणामध्ये कुठलंही टेंडरिंग न करता डायरेक्ट टेंडर दिलेलं आहे आणि ते टेंडर देऊन हा टेंडर देण्याचा किंवा बाकीचा प्रश्न नाही आहे लोकांच्या जीवाशी खेळून पैसा कमवण्याचं काम ही महानगरपालिका आणि इथले ठेकेदार कसे करतात याचं उत्तम उदाहरण आज तुम्हाला सांगतो आज एक निष्पाप जीवाचा इथं यांनी निर्गुणपणे हत्या केलेली आहे इथल्या लहान मुलांना म्हणजे त्याचं वय काय आहे चौदा वर्ष असताना अशा कुठल्याही ट्रिपला कुठल्या सहलीला घेऊन जाण्याचे अधिकार या महानगरपालिकेच्या शाळेमध्ये नाही आहेत तसे जे आर्स आहेत त्या पद्धतीच्या सगळ्या तिथं नियम आहेत असा असताना या ठिकाणी या शासनाने या प्रशासनाने फक्त पैसे खाण्यासाठी लोकांचे जीव घेण्याचं चा काम चालू केलेलं आहे आणि त्या ठिकाणी त्या, त्या राईड्समध्ये या चौदा वर्षाच्या मुलांना बसवलं गेलेलं आहे त्यांचा जीव इतका ख छोटा असताना त्या राईड्समध्ये घेऊन त्याला अटॅक तिथं आलेला आहे आणि याचा सदोष मनुष्याचा गुन्हा दाखल करण्याचा आम्ही या ठिकाणी पोलिस पोलिसांना तक्रार करणार आहोत आणि आयुक्त यांनी या शिक्षण अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करणं गरजेचं आहे आणि यापुढे या, या महानगरपालिकेमध्ये असले धंदे खपून घेतले जाणार नाही आहेत आयुक्तांना याच्यामध्ये आज त्यांना माहिती झालंय की अशा प्रकारे आपल्याला जाब विचारायला कोणतरी येणार आहे म्हणून आयुक्त साहेब स्वतः आले नाही आहेत तिथं आणि अशा प्रकारे जर का तुम्ही चुकीच्या अधिकाऱ्यांना पाठीशी घालत असाल तर या बीडमध्ये जी प्रकरणं झाली तर तशी या नवी मुंबईमधली सगळी प्रकरणं बाहेर काढण्याचं काम आता आमच्या माध्यमातून होईल आमचे जिल्हाध्यक्ष असतील शहराध्यक्ष असतील इतर सगळे पदाधिकारी असतील स्वतः घटनास्थळी जाऊन आले तिथली पाहणी केली त्या मुलाचा अक्षरशः नवी मुंबई महानगरपालिकेने खून केलेला आहे कुठलंही क्रायटेरिया नसताना त्या त्यांना सरीला जाऊन घेण्याचं कारणच नव्हतं फक्त आम्हाला त्या सहलीच्या टेंडर मधून पैसे मिळाले पाहिजेत आम्हाला त्या यांना कमिशन मिळालं पाहिजे म्हणूनच हे काम केलेलं आहे पियर आईपट नोव्हेंबई परवेल भारताने होऊ आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स फायव टू फोर वन फोर थ्री फोर थ्री